हॅलो फ्रेंड्स, Gharcharchaमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी थालीपीठाची Recipe दाखवली आहे. थालीपीठाच्या भाजणीसाठीचं अचूक प्रमाणसुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. भाजणी करण्यासाठी गॅसवर कढईमध्ये मी वेगवेगळी धान्य भाजून घेतली होती. इथे एक पेला गहू मी भाजून घेतले. फक्त मेथी सोडून बाकीचं सगळं साहित्य मंद गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. प्रत्येक धान्य भाजायला मला तीन ते चार मिनिटाचा वेळ लागला होता. गहू भाजून झाल्यावर ते काढून घेतले होते. त्या कढईत एक पेला तांदूळ भाजायला घेतले होते. सगळी धान्य भाजून झाल्यावर एका स्वच्छ सुती कापडावर आपल्याला काढून घ्यायची आहे. तांदूळ भाजत आले की ते फुलून येतात आणि त्याचा थोडासा सुगंध यायला लागतो. धान्य भाजताना कुठेही आपल्याला गॅस मोठा करायचा नाही आहे, सगळे आपल्याला मंद गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. आता इथे अर्धा पेला ज्वारी घेतली आहे. ज्वारीसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. ज्वारी जेव्हा भाजत येईल तेव्हा ती थोडीशी फुलून अशा त्याच्या लाया व्हायला लागतील, तेव्हा लगेच ज्वारी काढून घ्यायची आहे. आता त्याच कढईत मी पाव पेला चणा डाळ, पाव पेला उडीद डाळ आणि पाव पेला मूग डाळ अशा डाळी एकत्र भाजून घेतल्या होत्या. डाळी भाजत आल्या की त्याच्यावर हलकेसे लालसर डाग येतात, तेव्हा डाळी काढून घ्यायच्या आहेत. आता थालीपीठं छान खमंग होण्यासाठी कढईत एक चमचा जिरं, एक चमचा ओवा आणि दोन तीन चमचे धणे भाजून घ्यायचे. थालीपीठं जेव्हा आपण करायला घेतो तेव्हा वरून जास्त काही मसाले आपल्याला घालण्याची गरज पडणार नाही आहे. आता पाव पेले साबुदाणे भाजून घ्यायचे. वेगवेगळ्या प्रकारची धान्य, कडधान्य, डाळी घातल्यामुळे थालीपीठाची ही भाजणी अत्यंत पौष्टिक बनून तयार होणार आहे. पाव पेला पोहेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. इथे मी जाड पोहेच वापरले होते. डाळी भाजताना मी मसूर डाळ घालायला विसरले होते, त्याच्यामुळे मी नंतर पाव पेला मसूर डाळसुद्धा भाजून भाजणीमध्ये घातली होती. अशा प्रकारे थालीपीठाची भाजणी जर घरात केलेली असेल तर आपण कधीही पटकन नाश्त्याला पौष्टिक थालीपीठं करू शकतो. इथे मी पाव पेला जी घरात उपलब्ध होती तीच कडधान्य भाजून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये चणे आहे, चवळी आहे, सफेद, हिरवे, काळे वाटाणे आहेत. थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे मी पाऊण पेला बाजरी थालीपीठाच्या भाजणीमध्ये घातली होती. बाजरीसुद्धा आपल्याला तीन ते चार मिनिट मंद गॅसवर छान भाजून घ्यायची आहे. भाजून घेतलेले हे सगळं साहित्य आपल्याला गिरणीवरून दळून आणायचे आहे. भाजून घेतलेलं हे सगळं साहित्य गिरणीवरून दळून आणायचे आहे. दळायला देताना त्याच्यामध्ये एक चमचा मेथी घातली आहे. मेथी भाजून घेतली तर भाजणीला थोडासा कडवटपणा येईल, त्याच्यामुळे मी ती अशीच घातली आहे.
थालीपीठाची भाजणी दळून आल्यानंतर मी थालीपीठं कशी केली होती ते बघूया. एका भांड्यात थालीपीठाची भाजणी घेतली आहे. त्यात एक मोठा बारीक चिरलेला कांदा घातला आहे. कांद्यामुळे थालीपीठं छान मऊसूद होतात. भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीरींनी सुद्धा थालीपीठांना एक छान टेस्ट येते. आता याच्यातच बाकीचे बेसिक मसाले घालून घ्यायचे आहेत. म्हणजेच अर्धा चमचा हळद घातली आहे, एक मोठा चमचा लाल तिखट घातलं आहे. लाल तिखट जर नको असेल तर मिरची आणि लसूणची पेस्टसुद्धा आपण याच्यामध्ये घालू शकतो. चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि पाणी घालून सैलसर पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. फ्रेंड्स, Gharcharcha या चॅनलवर काकडीच्या थालीपीठांचा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही चेकआउट करू शकता. पिठाचा गोळा मळून तयार झाला आहे. आता आपण थालीपीठं थापायला घेऊया. मी एक प्लास्टिकचा पेपर घेतला होता, त्याला व्यवस्थित तेल लावून घेतलं आहे. आता त्याच्यावर आपण छोटी छोटी थालीपीठं थापून घ्यायची आहेत. आपण पोळपाटावर ओलसर कापड घेऊन त्याच्यावर सुद्धा थालीपीठ थापू शकतो. मला अशा प्रकारे थोडं सोपं वाटतं, त्याच्यामुळे मी वड्यापेक्षा थोड्या मोठ्या साईजची थालीपीठं थापून घेतली होती. आपल्याला जर आवडत असेल तर आपण वड्याच्या आकारात छोटी थालीपीठं थापून ती डीप फ्रायसुद्धा करून घेऊ शकतो. पण मी इथे तव्यावर थालीपीठं शॅलो फ्राय करून घेतली होती. मध्यम जाडीची थालीपीठं थापून घ्यायची. अगदी जर पातळ थापली तर ती भाजल्यानंतर कडक होतील आणि अगदी जाड थापली तर भाजायला खूप वेळ लागेल. आता मंद ते मध्यम गॅसवर थालीपीठं छान खरपूस भाजून घ्यायची आहे. छोटी थालीपीठं जर आपण थापली तर तव्यावर एकावेळी आपल्याला तीन चार थालीपीठं भाजता येऊ शकतात. दोन्ही बाजूंनी तेल, तूप किंवा लोणी लावून आपण थालीपीठं भाजून घ्यायची आहे. दह्यासोबत किंवा हिरव्या चटणीसोबत आपण ती सर्व करू शकतो. थंडीच्या दिवसामध्ये नाश्त्यासाठी किंवा लाईट आपल्याला जर काही जेवणासाठी करायचं असेल तर थालीपीठ हा एक चांगला ऑप्शन आहे. खमंग अशा चवीची गरमागरम थालीपीठं बनवून तयार झाली आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Gharcharcha या चॅनलला न विसरता Subscribe करा. Thank you.